36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा पटांगणामध्ये बुद्ध जयंती महोत्सव प्रबोधनानं साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना भगवान बुद्धांमुळे जग प्रगतीपथावर, शांततेच्या मार्गावर सुखी संपन्न झालाय. भारताला बुद्धांच्या विचारांची गरज असून बुद्ध भारताचा भूमिपुत्र आहे. त्याचा विचार जगामध्ये पोहोचला, जगाची प्रगती उच्च स्थानावर आली आहे. म्हणून बुद्ध जयंतीनिमित्त बुद्धांचे विचार भारतामध्ये जनतेमध्ये पसरलेत, आचरणात आणले तर शांतता, समानता, जाती जोडो, जातीवाद, भाषावाद, धर्मवाद बुद्धांच्या विचाराने वाद बंद होतील, माणूस सुखी संपन्न होईल, समतेने, ममतेने, बंधुत्वाने नांदतील आणि भारत देश इथला माणूस शांतप्रिय व महासत्ताक बनेल, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ता प्रेमकुमार बोके, प्राध्यापक डॉक्टर विलास खरात, कांबळे साहेब, वानखडे साहेब, पूज्य भंतेजी गोडजोड सर, रमेश सावळे, गावातील बौद्ध उपासक उपासिका बहुसंख्येने उपस्थित होते.
मधल्या मनुवादी आणि विषमतावादी व्यवस्थेला समजलं की हा जर बुद्ध विचार या देशातल्या कानाकोपऱ्यामध्ये पसरला, हा जर बुद्ध विचार इथल्या माणसाच्या मेंदूमध्ये पूर्णांशानं रुजला तर हजारो वर्षापर्यंत आपली सत्ता या देशावर येणार नाही, आपला विचार कुठे चालणार नाही. आणि म्हणून बुद्ध विचाराला नष्ट करण्याकरता इथल्या मनुवादी व्यवस्थेनं फार प्रयत्न केले, कारस्थानं केले, षडयंत्र रचले आणि त्या माध्यमातून भारतामधून बुद्धाचा विचार नष्ट करण्याचे प्रयत्न झाले. परंतु जो विचार मानवी असतो, जो विचार माणसाच्या कल्याणाचा असतो, जो विचार समाजाला दिशा देणारा असतो, तो विचार मित्रांनो कधीही नष्ट होत नाही. भारतामधून जरी त्या विचाराला नष्ट करण्याचे प्रयत्न झाले तरी बुद्धाला जगाच्या ज्ञानाचं महत्व समजलं, बुद्धाला जगाच्या तत्वज्ञानाचं महत्व पटलं आणि जगानं बुद्धाचा विचार डोक्यावर घेतला. आपण समजून घेतलं पाहिजे की भारतामधून बहुजन समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तेच काम या ठिकाणी जी आपली सर्व ही परिवर्तनवादी विचाराने काम करणारी जी मंडळी करत आहे त्या माध्यमातून सुद्धा हे काम होत आहे. आज या देशाला भगवान बुद्धांच्या विचारांची नितांत आवश्यकता आहे. भगवान बुद्ध हा अशा प्रकारचा एक महापुरुष, अशा प्रकारचा तत्ववेत्ता, अशा प्रकारचा विचारवंत या देशामध्ये होऊन गेला की असा विचारवंत, असा तत्ववेत्ता अजूनपर्यंत या जगामध्ये सुद्धा झालेला नाही, हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण स्वतःला भाग्यवान समजलं पाहिजे. आता भाग्य हा शब्द आपल्यामध्ये नाही, पण पर्यायी शब्द सुचत नसल्यामुळे आपण स्वतःला इतकं भाग्यवान समजलं पाहिजे की आपण त्या देशामध्ये राहतो की ज्या देशामध्ये भगवान बुद्धांचा जन्म झाला. आणि आपण स्वतःला आणखी असं एक पुण्यवान समजलं पाहिजे की या भगवान बुद्धांच्या विचाराचे आपण पाईक आहोत आणि त्या विचारावर चालण्याचा थोडाफार का होईना प्रयत्न आपण सतत करत असतो. आणि म्हणून निश्चितपणे 2500 वर्षापूर्वी, 2580 वर्षापूर्वी
स्तंभ पर सम्राट, उस स्तंभ पर बुद्ध की प्रतिमा है.
एक तरफ बुद्ध की प्रतिमा है, दूसरी तरफ महामाया की प्रतिमा है और मंदिर का नाम है हनुमान मंदिर। तो वहां के मराठा आदमी को मैं मिला, कुनबी आदमी को, और कहा कि ये कौन है, दिखा करके ये कौन है, तो उन्होंने हंसते हुए कहा ये बुद्ध है। तो आपके बगल वाला जो तहसील है कारंजा लाड वाशिम का, उसमें मराठा लोगों का धर्म बौद्ध धर्म है, ये सबूत है। तो आज के इस मौके पर जो महाबोधि महाविहार का आंदोलन चल रहा है उसके बारे में कोई जानकारी आपको देना चाहता हूं। नंबर 1, महाबोधि महाविहार के आंदोलन को अभी 95 दिन हो गए, लगभग 100 दिन, मगर बिहार सरकार इस आंदोलन को कुचलना चाहती है।
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.